माण तालुक्यामध्ये गेल्या 3 ते 4 दिवसापासून सतत जोरदार पाऊस पडत असल्याने परिसरातील नदी, ओढे, नाले पूर्ण क्षमतेने भरून वाहू लागले आहेत. यामध्ये माणगंगा नदीवर असणारे आंधळी धरण सुद्धा आज भरून वाहू लागले आहे. माण तालुक्यातील जवळपास सर्वच भागांमध्ये जोरदार पाऊस सुरू असून आज सकाळपासून बऱ्याच ठिकाणचे नदी, ओढे, नाले भरून वाहू लागल्याने रस्ते पाण्याखाली गेले असल्याचे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. परिसरातील नागरिकांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून या ठिकाणी पूल पाण्याखाली गेले आहेत, तसेच तेथील रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून पर्यायी रस्त्याचा वापर सर्वांनी करावा असे आवाहन मान प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.